हॅलो एव्हरीवन, तर हे बघा, मी एक प्रोडक्ट मागवला आहे, ज्याने तुमचं काम खूप सोपं होऊ शकतो.
हॅलो एव्हरीवन, तर मी हे ऑर्डर केले आहे एक ग्लास बॉटल, जी आहे खास तुमच्या किचनसाठी.
जेव्हा तुम्ही चपाती करता किंवा काही तुमच्यासाठी ब्रेड वगैरे बनवता, त्याच्यावर ऑइल वगैरे लावायला किंवा तुम्ही घरीच ब्रेड वगैरे तयार केले त्याच्यावर ऑइल लावण्यासाठी तुमच्यासाठी एक मस्त असं प्रोडक्ट आहे.
ही एक अशी छोटीशी हँडी एक ग्लास बॉटल आहे, ज्याला सिलिकॉनचा ब्रश अटॅच आहे. तर तुम्ही बघू शकता की या ब्रशची क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. आणि तुम्हाला याचा यूज सांगू तर आपण जे प्लेटमध्ये घेऊन उलटण्याने तेल वगैरे लावतो, पण त्याच्यामध्ये मग कधी कधी उलटणं गरम असतात किंवा मग चपात्यांना तेल वगैरे जास्तच लागलं जातं.
तर अशी ग्लास आहे, ग्लासच आहे आणि हा बघा, हा त्याचा भाग आहे, ब्रश आहे म्हणजे, आणि क्वालिटी खूप छान आलेली आहे.
तर याच्याने तुम्ही मोजकंच तेल लावू शकता चपाती करताना किंवा पराठे वगैरे करताना किंवा पाव तुम्हाला तयार करायचे असतील तर हे खूपच छान अशी बॉटल आहे आणि अशी हँडी आहे.
तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पण तुमचं काम जर रेंटमध्ये जर हाताने करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तुम्ही तेल त्याच्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि खूपच क्यूट अशी स्मॉल बॉटल आहे.
खूप मस्त असं प्रोडक्ट आहे.
हा असा बॉक्स आहे ज्याच्यावर चायनीजमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, पण हे तुम्हाला फ्लिपकार्टवर इझिली उपलब्ध आहे, तर तिथे तुम्ही बाय करू शकता.
हे पहा, याच्यावर काहीतरी चायनीज लिहिलं आहे आणि हे फ्लिपकार्टवर आहे सेलिंगला, करू शकता ऑर्डर.
क्वालिटी पण बघा, मला खूपच आवडली आहे आणि इझिली चपात्यांना तेल आपण त्याने लावू शकतो किंवा पराठ्यांना पण, आणि खूप कमी तेल आपण त्याला लावू शकतो.
तुमचं काम खूप सोपं होऊ शकतं, इझिली असं लावू शकता. जास्त असं तुम्हाला प्लेट उलटण्याने
जसं की आपल्याला उलटण्याने आपण तेल लावतो तेव्हा खूप जास्तच पडतं किंवा खूप कमीच होतं, तर ह्याने आपल्याला हवं तसं आपण लावू शकतो.
आणि क्वालिटी पण खूप मस्त आली आहे.
साईज पण बघा किती छान आहे ह्या बॉटलची.
छोटीशीच हँडी बॉटल आहे.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही नक्की ऑर्डर करा. Thank you.
तुम्हालाही हवं असल्यास तुम्ही ऑर्डर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटद्वारे सांगा. Thank you.